नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा फेब्रुवारी सायंकाळचे साधारणतः सहा वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात की जो काही येणारा मान्सून आहे त्यावरती अल निनोचा प्रभाव जाणवेल का? या अगोदरच्या अंदाज जे काय होते वर्तवलेले त्यामध्ये काय स्थिती होती ती सर्व माहिती घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर दोन हजार तेवीसच्या मान्सूनवरती अल निनोचा धोका होता, याबाबत आपण पंधरा फेब्रुवारीला एक अंदाज दिला होता आणि त्या अल निनोचा धोका हा दोन हजार तेवीसच्या मान्सूनवरती राहिला आणि मान्सून हा दोन हजार तेवीसला कमी प्रभावी ठरला किंवा राज्यात किंवा देशभरात कमी पावसाच्या नोंदी झाल्या. त्यानंतर दोन हजार चोवीसचा जो मान्सून होता त्याबाबत डिसेंबरमध्ये अंदाज दिला होता की अल निनो नाही मात्र लानिनासारखी स्थिती किंवा लानिना मान्सूनच्या दुसऱ्या सत्रात येऊ शकतो असा अंदाज होता आणि पाऊसमान चांगले राहील असा अंदाज होता. तर मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला चांगला पाऊस हा पाहायला मिळाला. आणि आत्ता जर दोन हजार पंचवीसचं म्हणजे यंदाच्या पावसाबाबतचं जर पहिलं भाकीत आपण देत आहोत, या अगोदरचं थोडक्यात अपडेट दिल्या होत्या, पण जे काय अंदाज असेल तो आत्ता आपण थोडक्यात प्राथमिक अंदाज असेल, यामध्ये बदल होऊ शकतो कारण आत्ता जो काळ आहे हा या काळातील अल निनो किंवा लानिनाचे अंदाज जे असतात ते जास्त अचूक नसतात, कारण या दरम्यान आपल्याला वसंत ऋतूमुळे हे जे काही अंदाज असतात ते थोडेसे प्रभावी होतात. पण आत्ता जी काही स्थिती दिसते तर आत्ता जसं मागच्याही महिन्यामध्ये आपण तुम्हाला सांगितलं की लानिना सक्रिय झाला, हा लानिना खूप काही तीव्र असा लानिना नाही आहे आणि जे काही तापमान आहे ते आत्ताचं जे काही ताजे तापमान पाहायला मिळालं त्या ठिकाणी नेहमीपेक्षा शून्य पूर्णांक सहा अंश सेल्सिअसने कमी तापमान होतं. एकंदरीतच जेव्हा तापमान हे साधारणतः तीन तिमाहीत किंवा तीन महिन्याच्या कालावधीत, तिमाहीत नाही तर तीन महिन्याच्या कालावधीत जर जुन शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसहून कमी पाहायला मिळालं तरच लानिना आला असं घोषित करण्यात येतं. आणि शून्य पूर्णांक पाच आणि शून्य पूर्णांक सहा खूप जास्त हा तीव्र लानिना नाही, कारण तापमान हे प्रमाणापेक्षा जास्त खाली गेलेलं नाहीत. आणि हा लानिना तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी थंड वाता वातावरण किंवा थंड पाणी जे आहे ते प्रशांत महासागराच्या मध्यापासून पूर्वेकडे पाहायला मिळते. पण एक नवीन अशी चिंतेची गोष्ट आहे की पूर्वेकडचा जो भाग आहे प्रशांत महासागराचा, या ठिकाणी जे काय तापमान पाहायला मिळतंय त्यावरून असं दिसतंय की आता या जे काय समुद्राचं तापमान वाढतंय आणि कदाचित काही असे वाटू लागलेलं आहे की अल निनो येतोय का काय, त्यावर आपण व्हिडिओत पुढे जाणून घेऊयात. जर तुम्ही समुद्र सता पा सपाटीपासून जर खाली जर पाहिलं तर अजूनही थंड पाण्याचे प्रवाह या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात दिसत आहेत.
आणि जे काही गरम पाणी आहे ते पश्चिमेकडील भागातच आहे, म्हणजे अजूनही लानिना सक्रिय आहे. आणि हा जो काही लानिना असेल हा बराच काळ टिकेल का, तर नाही. एकतर हा जो काही लानिना आलेला आहे तो उशिरा आलेला आहे, नेम त्याच्या नेहमीच्या कॅलेंडरप्रमाणे उशिरा आलेला आहे आणि हा खूप तीव्र असा लानिनाही नाही आहे, त्यामुळे हा लानिना खूप टिकणार नाही असाच अंदाज अमेरिकेच्या जो काही हवामान खातं आहे त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे. सध्या जो आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दरम्यान या तिमाहीत जे काही लानिनाची स्थिती आहे ती राहील. मात्र मे एप्रिल मार्च नंतर एप्रिल मे दरम्यान हा जो काही लानिना आहे तो निघून जाऊन तटस्थ स्थिती, न्यूट्रल स्थिती ही एप्रिलपासून पुढे पाहायला मिळू शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जो काय आपला मान्सून सुरू होत असतो जूनपासून, तर जूनपासून ते सप्टेंबरपर्यंतचा जर का अंदाज पाहिला तर या ठिकाणी अजूनही साठ टक्के किंवा या ठिकाणी बावन्न टक्क्याच्या आसपास जी काही शक्यता दिसते की तटस्थ स्थितीच राहील आणि थोडीशी लानिनाक झुकलेली स्थिती पाहायला मिळेल. कारण लानिनाचाही या ठिकाणी तुम्हाला स्तंभ जो आहे निळ्या रंगाचा हा उंच दिसेल आणि अल्निनोचा जो काही लाल रंगाचा स्तंभ आहे हा थोडासा लानिनापेक्षा कमी आहे, म्हणजे न्यूट्रल स्थिती राहील आणि थोडंसं झुकतं माप हे थोडंसं थंड पाण्याकडे असेल प्रशांत महासागरात. आणि ही एक चांगली स्थिती आहे. म्हणजे यंदाच्या मान्सूनवरती सुद्धा सध्या तरी असं दिसतंय की अल्निनोचा धोका नाही आहे आणि लानिनाचाही शक्यता थोडी कमी असली तरीसुद्धा न्यूट्रल स्थिती म्हणजे चांगली एक स्थिती आहे. असं नाही की खूप वाईट मान्सून परिणाम, मान्सूनचा पाऊस वाईट होईल असं नाही. सध्या तरी असं दिसतंय की मान्सून यंदासुद्धा समाधानकारक राहण्याची शक्यता प्राथमिक अंदाजात दिसते. तसेच I O डीचा जर अंदाज घेतला तर I O डीसुद्धा मागच्या वर्षी न्यूट्रलच आलेला आणि या वर्षीच्या मान्सूनच्या काळातही I O डीसुद्धा न्यूट्रल म्हणजे तटस्थच राहण्याची शक्यता दिसते. एकंदरीतच सध्या तरी मान्सूनवरती अल्निनोचा धोका नाही असंच दिसतंय आणि चांगल्या पावसाची सध्या अपेक्षा करूयात. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. यामध्ये काय बदल होत झाले तर येणाऱ्या व्हिडिओच्या अपडेटमध्ये त्याबद्दल आपण अंदाज देऊ आणि एन्सोचे अपडेट म्हणजे हे लानिना अल्निनोचे जे काही अपडेट असेल ते पुढच्या महिन्यात दुसऱ्या शुक्रवारी त्याबाबतचा नवीन अंदाज आपण देणार आहोत. तर सध्याकरता इतकंच. दररोजच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.